नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. खानापूर तालुका भाजप तालुकाध्यक्षपदी सरपंच दाजी पवार तर शहराध्यक्षपदी अर्चना दबडे यांची निवड. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुका प्रमुख आणि विटा शहराध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीने दोन युवा चेहऱ्यांना संधी दिली आहे. यामध्ये खानापूर तालुका प्रमुखपद घाटमाथ्यावरील अगस्तीनगरचे सरपंच दाजी श्रीरंग पवार यांच्याकडे देण्यात आलं आहे, तर विटा मंडल शहराध्यक्षपदी सौ अर्चना पंकज दबडे यांची निवड झाली आहे. आज विट्यात याबद्दल सांगली जिल्ह्याचे महामंत्री विलास काळेबाग, माजी जिल्हा परिषद सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या निवडी जाहीर करण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. आज भारतीय जनता पार्टीचा तालुका प्रमुख व मंडल अध्यक्ष निवडीचा कार्यक्रम होता. खानापूर तालुका आणि शहरातून बरेच कार्यकर्ते इच्छुक होते, पण प्रत्येकाचे काम पाहून त्याची पक्षाबद्दलची तळमळ बघून ह्या निवडी केल्या आहेत. दाजी पवार यांनी घाटमाथ्यावर आपल्या कामाने सर्वसामान्यांना न्याय दिला आहे. त्याचप्रमाणे आपल्या कामाच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी प्रचंड मेहनत घेत आहेत. तसेच भाजपा जिल्हा सचिव पंकज दबडे यांच्या पत्नी सौ अर्चना दबडे यांचीही मंडल अध्यक्ष म्हणून निवड जाहीर झाली आहे. कारण महिलांचे संघटन करण्याचे कौशल्य यांच्याकडे आहे, त्या सर्वसामान्य महिलांना न्याय देण्याचं काम करू शकतात असे म्हणत त्यांच्या कार्याचे कौतुक केले. तसेच यावेळी माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी इतर कार्यकर्त्यांचे कान टोचत पद हे मिरवण्यासाठी नसते, ते कामासाठी असते आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे पडळकर बंधू असणार आहे. आम्हाला खानापूर आणि आटपाडी तालुक्यात भाजप ताकदीने वाढवायचा आहे. येणाऱ्या पुढील काळात भाजपा प्रत्येक स्तरावर अग्रभागी राहिली पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांना होत असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी या पदांचा वापर केला जावा असे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिला. यावेळी भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, आध्यात्मिक आघाडीचे संतोष यादव, युवा मोर्चाचे जिल्हा सचिव सुहास कुलकर्णी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपच्या निवडीबद्दल बोलताना माजी जिल्हा परिषद सभापती ब्रह्मानंद पडळकर.
तर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष व्हायला बरेच जण इच्छुक होते. मला सांगायला आनंद होतो, कारण इथं भारतीय जनता पार्टी वाढवायचं काम ज्यावेळी माझ्याकडे धुरा दिली पडळकर साहेबांनी, त्यावेळी मी जे जे कार्यकर्ते काम करते त्या कार्यकर्त्यांना ताकद द्यायचं काम केलं. नाहीतर एखादा आला काम तो तो ह्याच गटाचा आहे, तो त्याच गटाचा आहे. इथं पडळकर साहेबाचा गटच नव्हता. भारतीय जनता पार्टीची ताकद फार कमी होती. पण ज्यावेळी पंकजभाईच्या माध्यमातून आम्ही इथं काम केलं, इथं इथं फळ आपल्याला मिळालं दिसतंय. इथं हॉल आज पूर्ण भरलेला आहे.
म्हणजे एवढा आनंद होतोय. आणि भविष्यामध्ये आपल्याला सुद्धा आता जे नवीन पदाधिकारी निवड करणार आहेत त्यांनी सुद्धा एवढ्या ताकदीनं भारतीय जनता पार्टीचं काम आपल्याला करायचं आहे आणि ते काम आपल्याला तळागाळात पोहोचवायचं आहे. नुसतं पद आपल्याला भोगायसाठी नाही, गाडीवर राहील आम्ही तालुका अध्यक्ष आहे आणि कुठंतरी ब्लॅकमेल करायसाठी भारतीय जनता पार्टीचं पद वा-, वापरायचं नाही, मी स्पष्ट सांगतोय. आता कार्यकर्त्यांना गाठ मी पदात गेलो मी काय नाही, इथं भारतीय जनता पार्टीचं काम सामान्याची कामं केली आपल्याला पाहिजे. इथं पोलीस स्टेशनच्या कुठल्याही आपला आलेल्या कार्यकर्त्याला आपण त्याला मदत केली पाहिजे. तहसीलदार कार्यालयामध्ये आपल्याला जाऊन आपल्या कार्यकर्त्याला मदत केली पाहिजे. सर्कल कोण असू दे तिथं आपल्याला आपल्या कार्यकर्त्याला आपण मदत केली पाहिजे. जशा तसा ठोका द्यायचं काम आपण इथं करायचं आहे. आपल्याला भारतीय जनता पार्टी वाढवायची आहे आणि बरेच कार्यकर्ते इच्छुक आहेत. मी साऱ्याला न्याय देणार आहे. जो प्रामाणिक काम भारतीय जनता पार्टीचं काम आहे त्याला आपण सोबत घेणार आहे. ज्याला वाटतंय ना बाबा इकडं तिकडं, त्या माणसाला आता इथं भारतीय जनता पार्टीमध्ये बिलकुल थारा नसणार आहे. हे पहिल्यांदा लक्षात घेत तुम्ही प्रत्येक गोष्ट भारतीय जनता पार्टीचं काम केलं पाहिजे. आणि मी आज तुम्हाला सांगतो, तुम्ही जेवढे आज लोक ताकदीने पळाला तर जे काय विजयाचे दिवस आहेत ते आज पक्के आहेत आपल्याला. उठाव करणारे कार्यकर्ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. इथं अन्याय सहन केला जाणार नाही. जो अन्याय आपल्यावर करेल त्याच्या मुंडीवर आपण पाय देऊ हे लक्षात घ्या. कारण आपण सामान्य लोकांची कामं करायची आहेत, सामान्य लोकांना न्याय द्यायचा आहे आणि न्याय द्यायचं काम तुम्ही करचाला. या खानापूर तालुक्याचं ग्रामीणचे अध्यक्ष दाजीभाऊ शरद पवार यांची इथं खरोखर निवड झालेली आहे. मी दाजीभाऊंना खरं तर खा खूप अशा शुभेच्छा देतो आणि दाजीभाऊचे गुण दोन तुम्हाला सांगतो, ही माहिती असावी. आपण एक अध्यक्ष पार्टीने आपला नेमलेला आहे. दाजीभाऊ एक, एक चांगला माणूस आणि प्रत्येकाच्या हाकेला धावणारा आणि दानशूर म्हणून त्यांना गिनलं जातं. घाटमाथ्यावर त्यांचं ऐनवाडी गाव आहे, आता त्यांना अगस्त्यनगर म्हणतात, त्या गावामध्ये ते काम करतात. त्यांची ते आता सध्या सरपंच आहेत, मागे पण सरपंच होते. आणि या घाटमाथ्यावर एक ताकदीनं काम करणारा ते कार्यकर्ता म्हणून, ते नेता म्हणून केव्हाही मिरवले नाहीत. आणि अशा कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीनं तालुक्याचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या गळ्यात जबाबदारी घातलेली आहे. तेव्हा मी तुम्हाला विनंती करणार आहे, विनंती माझा सूचना तुम्हाला देतोय, इथं आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे, तुम्ही वेळ दिली पाहिजे. इथं तुमचं मोठं ऑफिस पाहिजे, त्या ऑफिसामध्ये तुमच्या म्हणजे कम्प्युटर पाहिजे, तिथे येणाऱ्या माणसाचं लेखापडी जायला पाहिजे, कोण आलाय कोण नाही आला, त्याचा मोबाईल नंबर पाहिजे, त्याचं काय काम होतं, त्याचं पोलीस स्टेशनला काम होतं, त्याचं तहसीलदाराकडे होतं, त्याचं प्रांताकडे होतं, त्याचं बीडीओकडे होतं, त्याचं तलाट्याकडे होतं, त्याचं ग्रामसेवकडे होतं. कुठलंही काम असलं त्या कार्यकर्त्याचे काम करायची जबाबदारी तुमची आहे आणि ती जबाबदारी तुम्ही शंभर टक्के पार पडचाला. मला वाटतंय भाग्य आहे की तुम्ही आता संघर्ष या काळामधून बाहेर निघून अध्यक्ष व्हायला लागलाय. मागचा काळ आपण बघितला आणि फार तुम्हाला संघर्ष करायला लागला. या संघर्षामधून आपलं तुम्हाला काम करायचं आहे. पुन्हा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. विटा शहराची निवड खरं तर आपण बघितलं त्याला सुद्धा बरीच रसिकेच होते. जी काम करणारे माणसं पाठीमाग राहिली होती, न काम करणारी नाव पुढे गेलेली होती. मला वाटतंय आमचे सहकारी मित्र पंकज भाईंच्या अर्धांगिनी अर्चनाताई पंकज दबडे यांचं नाव मॅडम पुढे यांचं नाव वरून आलेलं आहे. मी ताईंना सुद्धा मनापासून खूप खूप आजच्या शुभेच्छा देतो. खरं तर आता अर्चनाताईंना पण फार मोठी जबाबदारी आहे. भैयांनी जबाबदारी आजपर्यंत पार पाडलेली आहे, पण आता ताईंना फार जबाबदारी आहे. आणि मला वाटतंय ताई सुद्धा या शहराच्या जी संघटना करायची आपले त्या संघटनेच्या मजबूतीकरणामध्ये कुठेही कमी पडणार नाहीत. त्या सुद्धा भैयाच्या हाताला हात घालून या तालुक्यामध्ये शहरामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवायचं काम करतील. आपण बघतोय विटा शहरामध्ये साऱ्यात जास्त पंकज भैयाच्या टीमने काम केले. मला आनंद वाटतो शहरामध्ये बूथ एजंट सुद्धा आपल्याला मिळत नव्हतं आणि इथं चाळीसच्या चाळीस बूथ पंकज भैयांनी नेमले. भैयांचं मनापासून आपण सारे टाळ्या वाजून अभिनंदन करायचं आहे, कारण इथे शहरामध्ये बघताय तुम्ही काय विषय होते, मी बोलल्यासारखे नाही ते, पण आता भैयाच्या माध्यमातून इथलं भारतीय जनता पार्टी ताकदीनं मजबूत झाल्या आणि दाजीभाऊच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या भारतीय जनता पार्टीला चांगले दिवस येतील. मी आमदार साहेबांच्या वतीने दाजीभाऊ तुम्हाला आणि अर्चनाताईंना शब्द देतो की विटा शहर आणि खानापूर ग्रामीणमध्ये कुठेही निधीची कमतरता येणार नाही. पडळकर बंधू तुमच्या पाठीमागे ठाम उभे आहेत, पण तुम्ही जीवाचं रान करायचं आहे. आपल्याला जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, या साऱ्या गोष्टी आपल्याला ताकदीनं लढायच्या आहेत आणि पडळकर बंधू तुम्हाला शंभर टक्के ताकद देतील. भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीमागे ठाम आहे. हे चांगली काम करणारी माणसं आता आपल्याकडे आहेत. असं नाही की भेणारा माणूस इथे येत नाही. आता या हॉलमध्ये आलाय तो भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा आणि धाडसी कार्यकर्ता इथे आलाय, हे मी तुम्हाला सांगतोय. कारण काम करायचं आपल्याला आणि आपल्याला काम करून दाखवायचं आहे की खानापूर तालुका आणि विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टी भविष्यामध्ये आघाडीवर असेल, हे मी तुम्हाला आज विश्वासाला सांगतोय. हा या विश्वासाला पात्र होण्यासाठी दाजीभाऊने आणि अर्चनाताईंनी काम करायचं आहे. आता तुमच्या आजपासून जबाबदारी वाढली. असं नाही आता की नुसतं झालं पद मिळवायसाठी पद नाही आपल्याला. तुम्ही आता गावोगाव गेलं पाहिजे, तिथं आपल्या शाखा ओपनिंग केल्या पाहिजे, तिथं सर्व संघटने लोक आपल्याला उभं एकत्रित उभा केलं पाहिजे. लोक म्हणजे असे पाहिजे अडचणी आपल्याला एक असू द्या, पण तो भारतीय जनता पार्टीचा कट्टर कार्यकर्ता असावा, हे आपल्याला करायचं आहे. आता शंभर टक्के तुम्ही करताला. पुन्हा एकदा मी साऱ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. मला पण आनंद होतोय दाजीभाऊ, कारण वर शहरामध्ये माणूस बघायला भेटत नव्हता.
आज तुम्ही बघितलं तर डोळ्याचं पांढरं फेडतंय. का फेडतंय? तर ही लोक आपले आहेत. का लोक पडळकर साहेबावर लोक का विश्वास ठेवायला लागली? तर पडळकर साहेबांनी कुठल्याही कार्यकर्त्याचा विश्वासघात केला नाही आणि प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद दिलेली आहे. आणि इथून पुढच्या भविष्यामध्ये पडळकर साहेब शंभर टक्के तुम्हाला ताकद देतील. आणि
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.